Parbhani राज्यात परभणीत मंगळवारी घडलेल्या घटनेचा पडसाद मोठ्या प्रमाणात उमटले. परभणीमधील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर राज्यघटनेची प्रत ठेवली आहे. मंगळवारी संध्याकाळी एका माथेफिरूने संविधानाच्या प्रतीची विटंबना केली. जमावाने त्याला चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिले. परंतु या घटनेमुळे परभणीत बंद पुकारण्यात आले. या बंदला हिंसक वळण लागले. परभणीतील तणावपूर्ण परिस्थितीमुळे आय जी शहाजी उमाप शहरात दाखल झाले होते. आय जी आय जी म्हणाले की परभणीत मंगळवारी घडलेल्या घटनेनंतर आज बंद पुकारला होता. आज बंद आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणे असा कार्यक्रम आंदोलकाचा होता. परंतु निवेदन देण्यासाठी येताना काही ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे फोडले, काही ठिकाणी टायर जाळले, कार्यालयामध्ये महिला व पुरुषांनी तोडफोड केली व जिल्हाधिकारी कार्यालयाचे दालनही दालनाचीही तोडफोड करण्यात आली. याच दरम्यान पोलिसांकडून आंदोलन आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्ज करावा लागला. अश्रुधार धुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. यामुळे सध्या परभणीतील तणावपूर्ण शांतता आहे. जिल्हा जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश लागू केले असून इंटरनेट सेवासुद्धा बंद करण्यात आली आहे. धन्यवाद.